तर पब्लिक, तुम्ही यो पहिला कटआउट ट्रान्झिशन बघून घ्या. तो करायला काही लय अवघड विषय नाही, त्यासाठी व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्ही पहिला तुमचं दोन व्हिडिओ इम्पोर्ट करून घ्या. पहिल्या व्हिडिओच्या शेवटला जाऊन तुम्हाला खाली इथे एक फ्रीज म्हणून ऑप्शन भेटेल, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक स्क्रीनशॉट निघेल. आता हे तुम्हाला ओव्हरलेला आणायचं. इथं ओव्हरलेला ऍड झाल्यानंतर तुम्हाला ह्याचं एक डुप्लिकेट करून घ्यायचं. ही लेअर पण बरोबर त्याच्या खाली आणून ऍडजस्ट करायची. नंतर पहिली लेअर सिलेक्ट करून इथं खाली रिमूव्ह बॅकग्राऊंड म्हणून एक ऑप्शन दिसेल, इथं तुम्हाला कस्टम रिमूव्हल वर क्लिक करायचं. नंतर तुम्हाला इथं पहिला कटआउट घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला इथं जेवढं पाहिजे तेवढंच सिलेक्ट करून क्रॉप करून घ्या. एवढं झाल्यानंतर तुमची पहिली लेअर कटआउट होऊन जाते. आता सेम प्रोसेस ही दुसऱ्या लेअरला पण करायची आहे, पण इथं तुम्हाला पहिला जे तुम्ही सिलेक्ट केलंय ते सोडून तुम्हाला इथं दुसरं ऑब्जेक्ट सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही बघू शकताय की आपण आधी जे कट केलंय तो ऑब्जेक्ट सोडून आपण बाकीचं कट करून गेलोय आणि तुम्ही जेवढं परफेक्ट कट मारशील तेवढा व्हिडिओ तुमचा चांगला होईल. त्यानंतर पहिली लेअर करून तुम्हाला इथे की फ्रेम द्यायचे आणि इथं अजून थोडं पुढे स्लाइड करून इथे की फ्रेम द्यायचे आणि थोडं वर स्लाइड करायचं आणि याच्या जरा पुढे नेऊन आणि एक की फ्रेम देऊन तुम्हाला ते ऑब्जेक्ट फ्रेमच्या बाहेर काढायचं. त्यानंतर तुमचं जिथं लास्ट की फ्रेम आहे त्याच्या बरोबर खाली तुम्हाला दुसऱ्या लेअरला की फ्रेम द्यायचे आणि याच्या जरा पुढे जाऊन तिथे की फ्रेम देऊन तुम्हाला तो ऑब्जेक्ट मी जसं करतोय तसं झूम करून घ्यायचं, कारण तुमचा पुढचा व्हिडिओ ह्यात दिसला पाहिजे. त्यानंतर तुमचा तो कटआउट ह्यो परफेक्ट होऊन जातोय. त्यानंतर तुम्हाला एक इफेक्ट ऍड करायचा, तो म्हणजे व्हायब्रेशन फ्लॅश आणि तो इफेक्ट बरोबर तुमच्या सॉन्ग बीट वर मॅच झाला पाहिजे. एवढं केल्यानंतर तुमचा व्हिडिओ परफेक्ट रेडी होऊन जातोय. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असला तुमच्या भावाला फॉलो करून कमेंटमध्ये जय महाराष्ट्र लिहायला लागते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.